ABS गाय रात्री जनलेली, खाली वासरी झालेली आहे. ABS top क्वालिटीची, वेत दुसऱ्या वेताला जनली आहे. गाय मोठ्या मापाची, 24 लिटर पहिला दूध पिळलेली, 24 लिटर पहिला दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची, प्युअर ABS टॉपची, 24 लिटर पहिला दूध पिळलेली, रात्री जनलेली आहे. खाली कालवड झालेली, टॉप क्वालिटीची कालवड आहे. ABS. वासरी येऊ द्या ना, <laughs> वासरी नाही आली कसं समज. चल ग, जाऊ दे आता, नको ओढू. गाय मोठ्या मापाची आहे, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. टॉप क्वालिटीची गाय, रात्री जनलेली, जारबीर व्यवस्थित पडलेला, गाय मोठ्या मापाची. टॉप क्वालिटीची, 24 लिटर पहिलं दूध पिळलेली. ABS top क्वालिटीची कारवड झालेली आहे खाली. घे गोठ्यात.